Hello friends, मी ज्योती भिडे ज्योतिस रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. तर कालच मी बटाटे वड्याची रेसिपी तुम्हाला शेअर केली होती, तर त्यामधला जो रस्सा आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करते. अगदी मस्त रस्सा आहे हा. यामधला जो मसाला आहे हा अगदी वेगळ्या पद्धतीचा आहे, माझ्या आईच्या हातचा मसाला आहे आणि या मसाल्याचा जर तुम्ही रस्सा बनवाल तर अगदी वेगळी टेस्ट लागेल तुम्हाला. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी स्टार्ट करूया. तर बटाट्या वड्याचा रस्सा बनवण्याकरता सगळ्यात पहिले आपल्याला सुके मसाले भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी एक टेबलस्पून धने घेतलेले आहे, भाजून घ्यायचे आहे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये. धने भाजून झालेले आहे. आता मी अर्धा बाउल इथे खोबरं घेतलेलं आहे बारीक काप करून. तर हे पण आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरमध्ये भाजायचं आहे, जास्त भाजलं तरी चालेल, फक्त जाळायचं नाही आहे. तर इथे खोबरं भाजून झालेलं आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा बाउल कांदा घेतलेला आहे बारीक करून, हा पण आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलरमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर कांदा पण भाजून झालेला आहे, मसाले आपले भाजून झालेले आहेत. तर आता आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक करायचे आहे. तर इथे मी मिक्सर पॉटमध्ये सगळ्यात पहिले कांदा घेतलेला आहे आपण भाजलेला, त्याचबरोबर धने, त्याचबरोबर भाजलेलं खोबरं, चार लसूणच्या पाकळ्या, एक टेबलस्पून जिरं आणि गोडंबी घेतलेली आहे मी इथे. तर या गोडंबीमुळे मसाला अगदी स्पायसी बनतो आणि मसाल्याला अगदी छान टेस्ट येते. तर इथे मी दीड टेबलस्पून गोडंबी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे मसाले लगेच बारीक होतात. तर आता आपल्याला हे अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्तपैकी मी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. अगदी बारीक पेस्ट हवी आहे आपल्याला याची. जितकी सॉफ्ट आपण पेस्ट बनवू तितकाच आपला मसाला जो रस्सा आहे तो पण अगदी छान बनेल. तर इथे मी हे सगळे मसाले सोबत बारीक केले. तुमच्या मिक्सरमध्ये जर सगळे मसाले बारीक सोबत होत नसेल तर तुम्ही वेगळे वेगळे बारीक करा. तर आता मी ते गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेलं आहे, दोन पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक टेबलस्पून मोहरी घातलेली आहे आणि आता मोहरी छान गरम झालेली आहे, तडतडते आहे मोहरी. त्यामध्ये आता आपल्याला आपण ही जी बारीक प्युरी केलेली होती मसाल्याची ती टाकून द्यायची आहे आणि तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तर प्युरी आपल्याला अगदी तेलामध्ये पूर्ण ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि मिक्स झाल्यानंतर जोपर्यंत त्या मसाल्याला तेल सुटत नाही पुन्हा, तर तोपर्यंत आपल्याला ही प्युरी परतून घ्यायची आहे. जास्त आपण मिक्स करतो तेव्हा आपल्याला त्या मसाल्यामध्ये तेल दिसत नाही, त्यानंतर थोड्या वेळाने मात्र त्याला तेल सुटायला लागतं. तर हे बघा, मी इतकी ही प्युरी छान परतवून घेतली आहे, याला तेल सुटायला लागलं. आता यामध्ये सुके मसाले घालतोय आपण. तर मी इथे एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, यामुळे छान कलर येतो ग्रेव्हीला. त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून धने पावडर, त्याचबरोबर एक टेबलस्पून काळा गरम मसाला घेतलेला आहे. तर हा मसाला माझ्या आईने बनवलेला आहे, तर याची पण रेसिपी मी लगेचच अपलोड करणार आहे. तर तुम्ही याऐवजी जो तुमच्याकडे काळा मसाला असेल तो यूज करू शकता. सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सर पॉटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, ते पाणी यामध्ये टाकून आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ग्रेव्हीला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ग्रेव्ही आपल्याला चमच्याने परतवत राहायची आहे. तर हे बघा, ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. तर असंच तेल सुटू द्यायचं आहे ग्रेव्हीला. आता हे तेल पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर जितका मसाला आपण परतवत राहू चम्मचने तितकंच मसाल्याला छान तेल सुटतं आणि मसाला पण आपला अगदी छान लागतो. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून थोडं थोडं मिक्स करत जायचं आहे मसाला. तर आपल्याला जितका रस्सा बनवायचा आहे तितका आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये. आणि चवीनुसार अर्धा टेबलस्पून मी इथे मीठ घेते आहे. तर मीठ आपण मसाला बारीक करताना पण टाकलं होतं, त्यामुळे मीठ कमी घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाल्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे त्यामुळे कोथिंबीर यूज करत नाही, तुम्ही कोथिंबीर पण टाका. त्याचबरोबर मी इथे चार ते पाच असे पुदिन्याची पानं घेतलेली आहे, यामुळे अगदी छान टेस्ट येते रस्स्याला. तर त्यामुळे मी इथे हे पुदिन्याचे पानं टाकते आहे, तुम्ही पण टाकून बघा, अगदी भारी लागतो याने रस्सा. तर मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. तर बटाटे वड्याचा रस्सा आपला रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. आता आपण हा एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी सुंदर टेस्ट लागते याची. तर तुम्ही पूर्ण रेसिपीमध्ये नोटीस केलं असेल की मी यामध्ये टोमॅटो घातलेला नाही आहे, विदाऊट टोमॅटोचा रस्सा आहे हा आणि खूप भारी लागतो. जितका दिसायला इतका सुंदर आहे तितकाच तो टेस्टी पण आहे, कारण यामध्ये आपण सगळे सुके मसाले घातलेले आहे आणि वेगळे मसाले घातलेले आहे. तर हा रस्सा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बटाटे वडेसोबत तुम्ही हा रस्सा अगदी याची मजा घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून हा तसा पण खायचा असेल किंवा पोह्यांबरोबर खायचा असेल तरी पण तुम्ही हा रस्सा बनवू शकता. अगदी सुंदर भारी रस्सा झालेला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली मला टाईप करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.